आपण पाहत आहात Aavaj twenty four news, बुलंद आवाज जनतेचा.
क गट सुभाषनगरमध्ये संत शिरोमणी श्री रोहिदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी शिवसेना मिरज तालुका प्रमुख महादेव सातपुते, मालगाव ग्रामपंचायत सदस्य जावेद मुल्ला, सोसायटी सदस्य नितीन चिंचवडकर, पीपल्स रिपब्लिकन पार्टी विधानसभा क्षेत्र अध्यक्ष चंद्रकांत कोलप, सूरज भगत, सोसायटी माजी चेअरमन दौलतराव खटावकर, त्याचबरोबर राहुल सोनवणे, जमीर इनामदार, अनिल धुमाळ, संदीप तोडकर, माहिती अधिकार व पत्रकार संरक्षण समिती सांगली जिल्हा उपाध्यक्ष सुरेश सौदागर, रोहित नेर्लेकर, राहुल कोकणे, समीर इनामदार, महेश नडोनी, सदानंद केसरे, Aavaj twenty four news संपादक भाऊसाहेब कोळी, श्रीनिवास तोडकर, त्याचबरोबर आरोही कांबळे, आरोही धनसरे, सार्था ढाले, श्रावणी कांबळे, प्रकाश धुमाळ, हर्षवर्धन कुरणे उपस्थित होते. कार्यक्रमाचे नियोजन अमित गायकवाड, रामचंद्र गायकवाड व सुरेश सौदागर यांनी केले होते.
भीमराया आला उतराया माझ भीमराया. क्रांती सूर्य तू, शिल्पकार तू, भारताचा बोधिसत्व मूग नायका. मोडल्या रूढी त्या परंपरा, दिव्य तेज तूच सकल न्यायदायका. जीवन तुझे माझ प्रेम प्रेरणा, दाही दिशा तुझीच गर्जना गर्जना. भीमराया माझा भीमराया आला उतराया माझा भीमराया.
सर्वांना टाळ्या वाजवायच्या.
थांबा ओ आंबेडकर, तुम्ही हे योग्य करत नाही आहात. योग्य अयोग्य हे ठरवायचा अधिकार देखील कोणा एकाला नसतो. तुम्ही आमचं पाणी वाटवताय. आमचं पाणी? चला, मी मान्य करेल हे तुमचं पाणी आहे. तुम्ही तुमचं नाव यावर लिहून दाखवा. मिस्टर आंबेडकर, तुम्हाला हे महागात पडेल. काय महागात पडेल रे? थांब, तुला धडाच शिकवतो. हे निघे, चल. हे बघा, तुम्हाला हे महागात पडेल. हा, आधीच सांगून ठेवतोय. हे चल रे, हे चल. अहो थांबा, शांत व्हा. आपण इकडे भांडायला आलोय का? माफी बाबासाहेब, पाण्यासाठी सुद्धा भांडावं लागतं, हे मोठं दुर्दैव. हा भ्रम ठेवू नका. आपण पाण्यासाठी म्हणजेच आपल्या हक्कासाठी भांडत आहोत.
आज या महाडच्या धर्तीवर चवदार तळ्याचा सत्याग्रह पाण्यासाठी नाही तर आपणही माणसं आहोत हे सांगण्यासाठी केलं आहे. एकाच तळ्याचं पाणी चाखून आपण अस्पृश्यता नष्ट करण्याकडे अजून एक पाऊल टाकत आहोत.
महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, महाडच्या तळ्याचं पाणी पेटल ग बाई, त्या तळ्यात माझ्या भीमाची छबी भेटल ग बाई. भीम नावाचं इवल रोप दारी लावीन ग, त्या रोपाचा बोधी वृक्ष आभाळी जाईल ग. माई ग माई माझे भीमाई.
Thank you. स्पर्शले तू ओंजळीने.
अशा स्पष्ट बेधडक बातम्यांसाठी आमच्या आवाज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.